द रिटर्न ऑफ द आर्मी मॅन चित्रपटात रुद्रा मुरकुटेंचा दमदार अभिनय. गतवर्षी जानेवारी महिन्यात राजस्थान येथे चित्रित झालेला बहुप्रतीक्षित हिंदी चित्रपट द रिटर्न ऑफ द आर्मी मॅन शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारतभर प्रदर्शित होत आहे. या चित्रपटात किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे यांचे सुपुत्र पत्रकार व शिक्षक रुद्रा मुरकुटे प्रेक्षकांच्या भेटीस येत असून त्यांच्या अभिनयाची विशेष चर्चा सुरू आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण राजस्थान, मुंबई तसेच इतर ठिकाणी करण्यात आले आहे. चित्रपटाचे निर्माते मुख्य अभिनेता नयूम खान, दिग्दर्शक बाबू भट्ट तर सहाय्यक दिग्दर्शक म्हणून रोहित डावरे यांनी काम पाहिले आहे. चित्रपटातील बहुतांश कलाकार महाराष्ट्र व मराठवाड्यातील संभाजीनगर, पुणे, बीड, लातूर आदी भागांतील आहेत. चित्रपटाची कथा एका देशसेवेत कार्यरत असलेल्या आर्मी मॅनच्या आयुष्यावर आधारित असून सीमेवर देशाची सेवा करत असताना त्याच्या कुटुंबाला गावगुंडांकडून सहन करावा लागणारा त्रास, त्यातून निर्माण होणाऱ्या अडचणी तसेच पुलवामा हल्ल्याचा संदर्भ प्रभावीपणे मांडण्यात आला आहे. मूळचे बीड जिल्ह्याचे रहिवासी व सध्या लातूर जिल्ह्यात कार्यरत असलेले रुद्रा मुरकुटे यांनी या चित्रपटात निगेटिव्ह भूमिका साकारली आहे. बाहुबली फेमस प्रभाकर कालके यांनी साकारलेल्या मुख्य गुंडांच्या पत्राचा उजवा हात रामा रेड्डी बनून रुद्रा मुरकुटे प्रेक्षकांसमोर येणार आहेत. चित्रपटात बॉलिवूड आणि साऊथ इंडस्ट्रीतील अनेक नामवंत कलाकारांचा समावेश असून त्यात गोविंद नामदेव, शहबाज खान, ज्ञानप्रकाश, मनोज जोशी, नयूम खान, मुकेश भट्ट, लोकेश शर्मा, प्रभाकर कालकेय, अमित जे शर्मा, अबोली बागल, मोनिका बंगाळ, रुपाली जाधव, हरिका गुर्जर, शालिनी चव्हाण आदींचा समावेश आहे. गुंडांच्या गँगमध्ये संभाजीनगर येथील शंकर बंडू खंडागळे, शिवाजी कंदारकर, जयपाल ठाकूर, समाधान बिथरे, दीपक चौबे तसेच बीड येथील थोरात महाराज आणि लातूर येथील अजिंक्य मुंढे यांनी भूमिका साकारल्या आहेत. सर्व कलाकारांनी चढाओढीने उत्कृष्ट अभिनय केल्याचे बोलले जात आहे. अनुभवी व ज्येष्ठ दिग्दर्शक बाबू भट्ट यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झालेल्या या चित्रपटाच्या ट्रेलरला प्रेक्षकांकडून चांगली पसंती मिळत आहे. सहा फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणारा हा चित्रपट सुपरहिट ठरेल अशी आशा व्यक्त केली जात असून रुद्रा मुरकुटेंचा अभिनय पाहण्याची उत्सुकता त्यांच्या मित्रपरिवारासह प्रेक्षकांमध्येही निर्माण झाली आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur.